मित्रांनो, आपण सध्या दोन विभागलेल्या काळात जगत आहोत. कोविडच्या आधीचा काळ आणि कोविडच्या नंतरचा काळ. कोविडमध्ये अनेक स्थित्यंतरं झाली, अनेक गोष्टी बदलल्या. काही जणांचे बिझनेस हे अचानक फळफळले तर काही जणांचे बिझनेस ठप्प झाले, नुकसान झालं, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी घडल्या. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच बिझनेसमध्ये किंवा कशात तरी नुकसान झालेलंच आहे. कोरोनामुळं आपलंही आयुष्य बदललेलं आहे. असेच एक व्यापारी मुनिस्वामी गौडा यांच्या बिझनेसचं पण खूप मोठं नुकसान झालं होतं कोरोनाच्या काळामध्ये. त्यांच्या डोक्यावर खूप मोठं कर्ज झालं. पण जेव्हा आपल्यावर कर्ज होतं किंवा काही नुकसान आपलं होतं तेव्हा आपण त्यातून बाहेर पडण्याचा काही ना काही मार्ग शोधूनच काढतो. आणि आपले मुनिस्वामी गौडा तर <laughs> चला तर मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक आज पुन्हा एकदा संवाद या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ह्या आपल्या चॅनलमध्ये तीन कार्यक्रम असतात. मंगळवारी हास्यइतिहास, गुरुवारी मागोवा आणि शनिवारी अज्ञात. हे तिन्ही कार्यक्रम बघण्यासाठी तुम्ही संवादला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, अशा प्रकारची काही घटना किंवा अशा प्रकारच्या काही केसेस किंवा किस्से तुम्हालाही आमच्या यूट्यूब चॅनलद्वारे प्रसिद्ध करायचे असतील तर तुम्ही आम्हाला ते किस्से नक्की कळवा. आमचा मोबाईल नंबर आहे nine seven three nine seven three nine eight nine zero. तर वळूया आजच्या केसकडे. मित्रांनो, आपला स्वतःचा व्यवसाय म्हणजे आत्मनिर्भरतेचा मार्ग, जिद्द, प्रयत्न, धडपड म्हणजे व्यवसाय. पण हा व्यवसाय नेहमीच यशस्वी होतो असं नाही आहे. कधीकधी आर्थिक मंदी, चुकीचे निर्णय, अनपेक्षितपणे आलेले अडथळे किंवा मार्केटमधली स्पर्धा यामुळे व्यवसाय काही फळफळत नाही, कधीकधी यशस्वी होत नाही आणि नुकसान होतं. व्यवसाय बंद पडल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा संकटाला तोंड द्यावं लागतं. मानसिक संकट, आर्थिक संकट, सामाजिक संकट. आपल्या मुनिस्वामी गौडासोबत सुद्धा हेच झालं. कर्नाटकमधील बँगलोर ग्रामीण या क्षेत्रामध्ये येणाऱ्या होसकोटे या ठिकाणी त्यांचं टायरचं दुकान होतं. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, सुरळीत चाललं होतं, बिझनेस चांगला चालला होता. पण कोरोना या महामारीने सगळं काही बदललं. त्यांचा बिझनेस चालत नव्हता, ठप्प झाला. जगभरात थैमान घालणाऱ्या कोविड नाईन्टीन या बिमारीमुळे मानवी जीवनाला हादरा बसला. खाजगी आणि सामाजिक सगळ्या प्रकारच्या जीवनावर परिणाम झाला. अनेक कुटुंब रस्त्यावर आले, बऱ्याच जणांचे व्यवसाय ठप्प झाले. त्याच कुटुंबांपैकी एक म्हणजे मुनिस्वामी गौडा यांचं कुटुंब. तसं तर त्यांच्या कुटुंबामध्ये केवळ दोनच व्यक्ती होते, एक तर मुनिस्वामी आणि एक त्यांची बायको शिल्पा राणी.
लॉकडाऊनमुळे, सतत लॉकडाऊन लागल्यामुळे त्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला. त्यांचा व्यवसाय ठप्प व्हायला लागला, अस्थिरता निर्माण झाली, ते कर्जबाजारीसुद्धा झाले. वरून लॉकडाऊन कधीही लागत होतं, कधीही उघडत होतं, त्यामुळे व्यवसायामध्ये खूप अस्थिरता निर्माण झाली होती. मुनिस्वामी यांच्या डोक्यावर खूप मोठं कर्ज चढलं होतं आणि त्या कर्जातून मुक्त कसं व्हावं याचा मार्गच त्यांना सापडत नव्हता. मुनिस्वामी यांची सगळी सेव्हिंग संपली होती, त्यांच्याकडं काहीच उरलं नव्हतं. फक्त एकच गोष्ट उरली होती, ते म्हणजे त्यांनी त्यांच्या चांगल्या काळामध्ये काढलेलं दोन कोटी रुपयाचं इन्शुरन्स. पण इन्शुरन्सचे पैसे कधी मिळतात? आपण मेल्यावरच मिळतात. मग मुनिस्वामींनी देवाकडे प्रार्थना करायला सुरुवात केली की देवा, मी मेल्यानंतर जर माझ्या पत्नीला दोन कोटी रुपये मिळणार असेल आणि माझं हे कर्ज फिटत असेल तर देवा कृपा करून मला मारून टाक. <laughs> आणि देव कधी कधी ऐकतो सुद्धा. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मुनिस्वामी गौडा आपल्या घरून आपल्या कारने निघाले. होसकोटेपासून गोलार हल्ली येथे ते पोहोचले आणि त्यांचं टायर, कारचं टायर पंक्चर झालं. तेव्हा ते टायर बदलायसाठी रस्त्यावर उतरले होते. तेवढ्यात भरधाव वेगाने येणारा ट्रक त्यांना चिरडून निघून गेला. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आपल्या परिस्थितीला कसं बसं तोंड देत असलेली त्यांची पत्नी घटनास्थळी पोहोचली. त्यांनी आपल्या पतीची ओळख पटवली. त्या ट्रकचा ड्रायव्हर देवेंद्र नायक याने सुद्धा कबूल केलं की माझ्या हातून खूप मोठी चूक घडली, मला सुरुवातीला ते दिसलेच नाही आणि मला नंतर जेव्हा ते दिसले तेव्हा माझा ट्रकवर ताबा राहिला नाही, त्यामुळे मी त्यांना उडवून टाकलं. मग त्याला अटक करण्यात आली. मुनिस्वामी गौडा यांना भरधाव वेगात उडवणारा ट्रक चालक देवेंद्र नायक हा कर्नाटकातील चिकमंगरूळ येथील काराकोची येथे राहणारा होता. त्याने कबुली दिल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर मुनिस्वामींची बॉडी पोस्टमार्टमला पाठवण्यात आली. नंतर त्या बॉडीची कस्टडी शिल्पा राणी म्हणजेच मुनिस्वामींच्या पत्नीला देण्यात आली. मग त्यांनी ती बॉडी ताब्यात घेऊन त्याच्यावर सगळ्या नातेवाईकांसमोर अंतिम संस्कार देखील केला. मित्रांनो, तिला आता विम्याचे दोन कोटी रुपये मिळणार होते. त्यावर ती कर्जमुक्तही झाली असती, पण तिच्या जीवनातलं खूप मोठं नुकसान कदाचित कधीही न भरणारं होतं. मुनिस्वामी यांचे एक नातेवाईक इन्स्पेक्टर श्रीनिवास हे सिदलाघट्टा येथे कार्यरत होते. मुनिस्वामी गौडा यांच्या मृत्यूला आता आठ दिवस उलटले होते. त्यानंतर श्रीनिवास यांच्या घरी एक व्यक्ती चालत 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 आला. त्यांनी बघितलं हा व्यक्ती कोण आहे, तर त्यांना धक्काच बसला. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नव्हता तर मुनिस्वामी गौडा होता. श्रीनिवास यांना धक्काच बसला.
त्यांनी स्वतः त्याचा अंत्यसंस्कार बघितला होता, त्याच्या शरीराला अग्नी देताना पाहिलं होतं. आणि हा व्यक्ती चालत चालत त्यांच्या घरी आलाच कसा, हे जे त्यांच्या डोळ्यासमोर चाललेलं आहे त्यांना कळतच नव्हतं की काय चाललंय. त्यानंतर मुनिस्वामींनी सांगितलं, घाबरू नका घाबरू नका, मी जिवंत आहे. त्यानंतर मुनिस्वामींनी श्रीनिवास यांना एक प्रपोजल दिलं. मुनिस्वामी गौडा यांच्यावर खूप मोठं कर्ज होतं हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग म्हणजे इन्शुरन्स, हेही आपल्याला माहिती आहे. मग त्यांनी तो मार्ग अवलंबला. त्यांनी असंच रस्त्याने जात जाता एक भिकारी बघितला. तो भिकारी त्यांच्यासारखाच दिसत होता. त्याची शरीरयष्टी अगदी यांच्यासारखीच होती. मग त्यांनी त्याला खायला दिलं, त्याच्यासोबत संबंध वाढवायला सुरुवात केली, वारंवार त्याला भेटायला लागले, त्याचा विश्वास संपादन केलं. आणि एक दिवस मुनिस्वामी गौडा त्या भिकाऱ्याला गाडीत बसवून होसकोट येथून निघाले. गोलारहल्ली येथे येताच त्यांनी टायर पंक्चर झाल्याचं नाटक केलं. मग ते बाहेर उतरले. त्यानंतर त्यांचा एक मित्र, ज्याच्याशी त्यांनी आधीच बोलणं करून ठेवलं होतं, तो मित्र म्हणजे देवेंद्र नायक. हो, तो ट्रक ड्रायव्हर. त्याच्याशी आधीच डील करून ठेवली होती, त्यालाही काही पैसे देणार हे ठरवलं असेल. मग त्यांनी भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकसमोर या भिकाऱ्याला ढकलून दिलं. ती ट्रक त्याला चिरडून निघून गेली. देवेंद्र नायक यांनी गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिली की चुकून माझ्याकडून मुनिस्वामी गौडा यांची हत्या झाली. मग बॉडी पोस्टमार्टमसुद्धा झाली. त्यानंतर असं काही नव्हतं संशय येण्यासारखं, कारण बॉडी चिरडल्या गेली होती. त्यांच्या पत्नीने पण कबूल केलं होतं हेच माझे पती आहे, त्यामुळे संशय यासारखं काहीच नव्हतं. पण तरीही मुनिस्वामी गौडा घाबरायला लागले. त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकायला लागली. चोर के दाढी में तिनका अशा पद्धतीने ते घाबरायला लागले की आपण कधी ना कधी पकडले जाऊ की काय. मग त्यांच्या लक्षात आलं, श्रीनिवास त्यांचे नातेवाईक पोलीसमध्ये आहेत, मग आपण एक चौथा पार्टनर म्हणून त्यांना नेमू, म्हणून ते त्याच्याकडे गेले होते मदत मागण्यासाठी. परंतु श्रीनिवास हे खूप तत्वनिष्ठ होते. त्यांनी या गोष्टीला अजिबात थारा दिला नाही. त्यांनी ताबडतोब गंडासी Police स्टेशनमध्ये तक्रार केली आणि ताबडतोब तक्रार झाल्या झाल्या हसन येथील पोलिसांनी त्याला ताब्यातसुद्धा घेतलं. हसन येथील Police सुप्रिटेंडंट मोहम्मद सुजिता यांच्या देखरेखीखाली, नियंत्रणाखाली जेव्हा तपास सुरू झाला आणि चौकशी सुरू झाली तेव्हा मुनिस्वामी गौडा यांनी मान्यसुद्धा केलं, हो मी कर्जबाजारी झालो होतो, त्यामुळे मी हे सगळा प्लॅन केला आणि माझी माझ्यावर इन्शुरन्ससुद्धा होतं, माझी बायको नॉमिनी होती आणि आम्हाला पैसे मिळणार होते, म्हणून आम्ही हा सगळा सापळा रचला आणि आम्ही पकडले जाऊ म्हणून आम्ही चौथ्या माणसाची मदत घेण्यासाठी श्रीनिवास यांच्याकडे गेलो. मुनिस्वामी गौडा यांचा प्लॅन फ्लॉप झाला. बिचारा देवेंद्र नायक तो सुद्धा जेलमध्येच आहे. पण या सगळ्यामध्ये एक हास्यास्पद गोष्ट म्हणजे, अहो शिल्पाराणी पैसे घेऊन पळून गेली. <laughs> घोर कलियुग आहे रे बाबा. पण यामध्ये एक दुसरी गोष्ट म्हणजे तो बिचारा भिकारी नाहकच बळी पडला. एक अज्ञात चेहऱ्याचा माणूस त्याचा नाहक बळी गेला. बरं, एक शोकांतिका म्हणजे पोलिसांना त्याची ओळख पण पटवता नाही आली. जो मेला तो कोण होता हेच कळलं नाही, कारण त्या बिचाऱ्याची बॉडीच नव्हती. आता ती बॉडी जाळून टाकली होती. तपास तरी कसा लावणार हा कोण होता? मित्रांनो, एखाद्या भयानक संकटातून किंवा कोणत्याही गोष्टीतून, दुःखातून बाहेर पडण्यासाठी कधीकधी माणूस टोकाचा निर्णय घेतो आणि हा टोकाचा निर्णय कधीकधी गुन्हेगारीकडे जातो आणि याच निर्णयातून बिचाऱ्या गरीब भिकाऱ्याचा बळी गेला. हा प्लॅन इतक्या व्यवस्थितरित्या केला गेला होता, कोणाला काही संशय यायचं कारणच नव्हतं. पण मुनिस्वामी गौडा यांच्या मनातच शंकेची पाल चुकचुकली, त्यामुळे हे सगळं प्रकरण बाहेर आलं. मुनिस्वामी गौडा, त्यांची पत्नी शिल्पा राणी आणि ट्रक ड्रायव्हर देवेंद्र नायक यांच्यावर काही गुन्हे दाखल करण्यात आले. खून तीनशे दोन, फसवणूक चारशे वीस आणि पुरावा नष्ट करणे दोनशे एक. हे प्रकरण आपल्याला दोन गोष्टी शिकवतं. पैसा मिळवण्यासाठी माणूस जर माणुसकी विसरला तर तो जास्त दूर जाऊ शकत नाही. मित्रांनो, स्वतःच्या फायद्यासाठी एका निरपराध माणसाचा बळी घेणाऱ्या मुनिस्वामी गौडा यांची ही केस खरंच खूप निंदनीय आहे. पण जोपर्यंत कायदा आणि सुव्यवस्था आहे आणि श्रीनिवासन यांच्यासारखे अधिकारी आहेत तोपर्यंत सत्य नेहमीच समोर येत राहणार. मित्रांनो, तुम्हाला ही केस कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच केसेस बघण्यासाठी मागोवा नेहमी पाहत राहा आणि त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.